त्र्यंबक नगर परिषद निवडणुकीला आता खऱ्या अर्थाने रंगत येत असून पुरुषांसोबत महिलाही मोठ्या संख्येने राजकारणात सक्रियपणे उतरू लागल्यात. प्रभाग क्रमांक सात मधून स्नेहा लोया यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला असून या ठिकाणी त्यांनी प्रबळ दावेदारी देखील दाखल केली आहे. स्नेहा लोया अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. परिसरातील विविध सामाजिक उपक्रम, महिलांसाठीच्या उपयुक्त योजना, गरजूंसाठीचे उपक्रम आणि दैनंदिन नागरी समस्यांवर सातत्याने काम केल्यामुळे त्यांची ओळख एक कार्यकर्ता म्हणून पक्की झाली आहे. त्यांच्या समाजाभिमुख वृत्तीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मक भावना निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. यंदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सात मध्ये स्नेहा लोया यांच्या प्रवेशामुळे चुरस वाढली आहे. मतदारांचा कौल कोणाकडे झुकतो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. आगामी काही दिवसात प्रभागातील राजकीय समीकरणांना अधिक वेग येणार असल्याचे संकेत देखील मिळत आहे.
माझं नाव सौ स्नेहा केतन लोया. मी प्रभाग क्रमांक सातमधून सात ब मधून उभी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून इच्छुक उमेदवार दाखल केलेला आहे. प्रसि प्रतिसाद आहे लोकांकडून छान.
विजय होईल का नक्की, काय वाटतं?
हो, विजयी नक्कीच होऊ.
सात या ठिकाणून माझ्या म मिसेसने, पत्नीने उमेदवारी दाखल केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आम्ही मागणी केलेली आहे आणि विजय नक्की आमचाच होईल असा विश्वास आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.